चला तर आता तुम्ही जी साडी नेसणार त्याच साडीचा ड्रेस तुमच्या मुलीलासुद्धा मिळणार. मग काय, ट्विनिंग करायचं आणि मस्त एन्जॉय करायचा लग्नामध्ये किंवा बाहेर कुठेही. तर बघू शकता ही मुनिया पैठणी साडी आहे माझ्याकडची. याची क्वालिटी बघा तुम्ही किती सुंदर आहे. बाकीच्याही क्वालिटी साड्यांचे बघा आणि ह्या पण साडीची क्वालिटी बघा. बरेच जण येतात आणि बोलतात हे झालं ते झालं, एवढीच प्राईस तेवढीच प्राईस. माझ्याकडे ही साडी 999ला आहे. पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. ब्लाऊज पीस तर बघा कसला सुंदर आहे ना. आणि तर सगळ्यात पहिलं मी ब्लाऊजचं कटिंग करून घेतलं, त्याच्यानंतर साडीला पिको फॉल करून घेतला आणि ड्रेससुद्धा रेडी केला. ड्रेस बघू शकता किती सुंदर फिनिशिंग आहे ना. आणि तरी तुम्हाला तो कमी पैशामध्ये पाहिजे. ड्रेसची प्राईज आहे फक्त 1000 रुपये. पाहिजे असेल तर लगेच व्हॉट्सअपला मेसेज करायचं. आणि आजपासून आपण आपली किंमत डायरेक्ट सांगणार आहोत. बघू शकता साडीचा आणि ब्लाऊजचा लुक असा काय होता. मी थोडासा ट्राय करून दाखवते तुम्हाला की कसं दिसतंय, कशी दिसती कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक करा. चलो बाय.